तर ही आपली शेती आहे आणि याच्यात आपण पेरलेला आहे गहू. तर हे बघा, सगळा गहू दिसेल तुम्हाला. आणि ते बघा बाजूला तिकडे ऊस पण आहे.
बोर इथे.
ऊस खायला जाऊ आपण. ढिल्लं करायला नव्हतं का?
कच्चेच आहे.
आता ते आजच्या दिवस. ऊस खायला जाऊ आपण ऊस.
पडला भाऊ बोरफड खाऊन पाय, खाऊन पाय, खाऊन पाय.
आणि ही एक आहे, ही खूप बोलती, पण आज हे सगळेजण आले ना, त्याच्यामुळे ही बोलणार नाही.
हां हां
आता या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा.
स्टार्ट.
तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण सानवीला घेऊन शेतामध्ये. तर चला, आता शेतामध्ये तुम्हाला माझं शेत दाखवतो आणि काय पेरलेलं आहे, कसं आहे, काय आहे, गहू आहे का हरभरा आहे का काय आहे, सगळं मी आता तुम्हाला दाखवतो. चलो, चला मग, चला चला म्हण ना. तर ही काही जास्त बोलत नाही आहे, कारण बाई आमची लागते. ए, तो हे नळ चालू केला काय? नको रे, नळ काय चालू केला? तर चला, हे बघा, इथं अशी काही भाजी टाकलेली आहे. बिरबल का नाही, काही गॅरंटी नाही आहे. काय, ही बघा विहीर. काय काय आहे दीदी? काय पिपी पिपी आहे म्हणा इथं पिपी. तर हे बघा आपला गहू. तर ही आपली शेती आहे आणि याच्यात आपण पेरलेला आहे गहू. तर हे बघा, सगळा गहू दिसेल तुम्हाला. आणि ते बघा बाजूला तिकडे ऊस पण आहे. तर चला, आपण तिकडं काय काय भाजी आहे, कांदे आहे, लसण लावलेला आहे, मिरच्या आहे. कुठं आला आप्या तू? शेतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे आपली शेती आणि गहू पेरलेला आहे. बाकी काय काय बोलू रे बाबा?
तर सुदर्शनची ही एक शेती आहे आणि एक वावर सोडलं की पलीकडं अजून एक शेती आहे. ते त्यांना हरभरा पेरलेला आहे. तर इथं हे गहू वगैरे पेरलेले आहे. तर हे गहू फक्त घरच्यासाठी पेरतात.
येस.
म्हणजे एवढ्या याच्यामध्ये त्यांचं वर्षभर निघून जातं. त्यांचं झालं किंवा माझ्या घराचं झालं तर वर्षभराचं निघून जातं. आता मी इथं आलेलो आहे कारण की जसं की तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल, त्यात तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आज फिल्म बघायला जायचं आहे पुष्पा 2. त्यासाठी तिकडे नाना बसलेले, म्हणजे त्याचे वडील सुदर्शनचे, त्यांना पण भेटू आपण.
कोण?
आणि तिथे ते बोराच झाड आहे ना, त्याला खूप गोड बोरा येतात, दरवेळेस आम्ही खातो. तुला खायची बोरं?
नको मला नको.
बरं, असं म्हणतात बोरं खाल्ले की पोरं होतात, खरं आहे का?
हो.
खोटं आहे.
खोटं आहे का?
मग तू आता
ओके.
लोक डायरेक्ट झाडाखाली जेवून बसले असते बोर.
<laughs> पडलं बोर केलं की आ तोंडात. वाव. तर हे शेत सोडलं आणि ते मोसंबीचं एक शेत आहे ना, ते सोडलं की त्याच्या पलीकडे एक शेत आहे. तर यांना पाणी वगैरे देण्यासाठी इथं चालू आहे बघा.
चल पापा, चल आता तू.
चल पळा तर बाळा, जा नानाकडे पळा.
चला नाना. चल, हे बघ, हे बघ, चला.
चल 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 पळा, भागो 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 भागो.
चलो. चलो चलो चलो.
चला चल पिलू. तर सानवीला सोबत आणलंय, तिला शेतात यायला खूप आवडतं.
खाली सोड ना, सोड ना, सोड. चल दे, चलू दे, चलू दे.
चप्पल बी नाही घातलेली तू.
हे बाई,
तर इकडे बघा, यांना मिरच्या लावलेल्या थोड्या.
हे बघ.
हा हे बघ, सुदर्शन दगड मारून बोर पाडतोय. हा हे बघ किती बोर पडले खाली.
एका दगडात लय मोठे पडे.
घे माने उचल.
पाणी यायला नाही ना इकडे.
हे बघा छान बोर येतोय,
ऊस खायला जाऊ आपण.
ते अजून थोडं ढिल्लं कारण थोडं थोडं नव्हतं जरा.
कच्चेच आहे.
आता ते आजच्या दिवस ऊस खायला जाऊ आपण ऊस.
पडला भाऊ एक बोर पडला. खाऊन पाय, खाऊन पाय, खाऊन पाय.
आळी पाहून खाय,
<laughs>
दाताखाली दबायची नाही.
तिकडं मेथीची टावले लावलेली, थोडी लसूण वगैरे लावलेलं आहे.
आपल्याला ऊस खायला जायचं आता.
चल मग मिरच्या दाखवू तुम्हाला. हे बघा, आजचा जो सुदर्शनचा व्हिडिओ आहे ना तो पूर्ण शेतीवरच आहे. शेती वगैरे परत तुम्ही म्हणा की सुदर्शन दादा तुझी शेती दाखव,
माझ्या दुकानात कृष्ण असेल.
नाही का, परत शेती दाखवायचा विषयच नाही, म्हणून
काय उघडे नाही काय.
येस.
आजचा व्हिडिओ पूर्ण शेतीवरच आहे. बाळा बोर खाती का? बोर खाती?
नाही म्हणा नाही.
बोलायला मागे बाबा सानवी.
शानवी पाय टोचायला लागले ना पिल्लू ते.
चला ऊस खाऊया थोडं.
हो, पप्पाकडे जायचं. चप्पल कुठे ठेवली तुझी?
मिरच्यात लय आले सुदर्शन, तोडत नाही तुम्ही? नाही जे सगळ्या तोडून. हा मस्त कवळ्या आहे म्हणून तोडत नाही.
पप्पा आहे.
हे असं हरभरा दिसतोय तुम्हाला, असंच आलेलं आहे तिकडच्या शेतामध्ये त्याच्या. मस्त ते ऊसाच्या शेतात आले ऊस खासाठी. बऱ्याच दिवसानंतर ऊस खायचा प्रयत्न करतोय, बघू आता. माने तो आतमध्ये जाऊन एक चक्कर मारून फेर का.
आता
<laughs> वाव, ओला आहे शेत,
शेत वल्ल नाहीये.
पाणी येत आहे का?
हा.
जा.
काढून आणतो इथे. आणलं होतं ना कोयता, आणलं होतं ना.
हा रे तिकडे येतो काय, जा.
मोड असंच मोठं
माने चाललाय ऊस आणण्यासाठी.
घेऊ दे बाहेर माने काळा घे.
नाही पाहिजे तिथं काळा असेल.
आणि फॅमिली कधी दाखवणार आहे सुदर्शन भाऊ तुम्ही?
लवकरच दाखवणार आहे.
बरं.
आता एक एक तर होऊ द्या ना आता.
बरं, एवढे सगळे लोकांना जर काही तुम्हाला सबस्क्राईब केलं त्याच्याबद्दल तुमचे दोन मत, दोन शब्द काय?
सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट करा.
बरं, तुम्हाला वाटलं तर एवढा सपोर्ट भेटेल?
नाही, मला वाटलं नाही एवढा सपोर्ट भेटेल, पण लेट केलंय पण सगळ्यांचा सपोर्ट मिळतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि असाच सपोर्ट करत राहा. मी नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल.
हां.
आणि ही एक आहे, ही खूप बोलती, पण आज हे सगळेजण आले ना त्याच्यामुळे ही बोलणार नाही.
हां हां ते हां
आता या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा, ही खूप बोलवली व्हिडिओमध्ये सुद्धा.
हे बघा ऊस आलेला आहे. दाता आहे बाळा तुला? दाता आहे का? सगळं खायची इच्छा आहे. धर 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 धर,
घे आपल्याला घे,
सगळं खायची इच्छा आहे. चला मी तुम्हाला 1-2 मिनिटात भेटतो.
पण बोलायची इच्छा नाही, मनानं दिलं तरच घेणार.
तर हे आहे मोसंबीचं शेत, इथं पण पाणी दिलेलं आहे.
खाली कोण चाला.
हो बापा, पाय डायरेक्ट आतमध्ये चाललेत. जा माने ती तोड पिवळीवाली.
ही इथं हिरवीच तोडायची, पिवळी नको.
आमचा असा जल्लोष
पिवळे अरे खराब असे पिवळे.
अरे ती कच्ची आहे का रे? हिरव्या तोडायला तो.
हे हिरवी नको.
हिरवी आमची तर मोसंबीचा बगीचा आहे.
पाणी सोडत पाणी
बाळा खायची तुला मोसंबी खायची?
आंबा ते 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 हातात काय ते काय
खायचा आंबा? आंबा खायचा का?
मोसंबी.
हे पेरू कुठे इथं?
आवड.
चलो फिर आ जाओ, पानी दिया वाला है लेकिन दम दम से आओ. मी थोडा हिंदी बोलतो कधी कधी, पण ठीक आहे. चला रे.
काही काही उन्हाने झालेले असे पिवळे जांभळे, पिवळे भारी.
तर बघा हे
इकडे इकडे इकडे
मस्त जांब आहेत.
हे बघ, हे इकडं ते तिकडं.
वाव
चल,
मस्त. एकच झाड सुदर्शन आहे.
एकच झाड सगळ्या झाडांची बरोबरी करतोय. तुम्हाला जेवढे लागते तेवढे खाऊ शकता तुम्ही ह्याच झाड. फील नको रे भाऊ.
सर्दी झाली तर बोलायचं नाही फक्त.
मानेल खूप जाम आवडता. तोड ना.
काय थोडं दिसणार तिथं
हे पिवळी दिसली ना तुझ्या?
लय वर येते. तर मित्रांनो असं शेत आहे आपलं आणि कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आणि हे बघा जाम.
घे बा, आवडतो ना तुला? तर चला बाकी व्हिडिओ आता सुदर्शन पुढच्या वेळेस कंटिन्यू करेल.
यस, बाय कर, बाय कर,
<coughs> असं काही शेत आहे. बा इकडे बघ पप्पी देख.
बस कर.
हां बाय बाय. चला व्हिडिओ एंड करतो आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सुदर्शन भेटेल.